स्थानिक स्वराज्य संस्थांबाबतची सुनावणी पुढे ढकलली. पुढील सुनावणी चार मार्चला. ते फिक्सर आणि दलाल शिंदे गटाचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा आरोप. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची दांडी. बैठकीत मुंडे, कोकाटे आणि तटकरे गैरहजर. इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकी. डॉक्टर प्रशांत कोरटकरांच्या नावे धमकी. घरात घुसून मारण्याची धमकी. Call recording viral. त्या कॉल रेकॉर्डिंगची होणार चौकशी. मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले चौकशीचे आदेश. संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी मस्साजोगवासीय आक्रमक. आज अन्नत्याग आंदोलनाचा एल्गार. देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी लढा.